हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, मी आणि बरच काही या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. स्वयंपाकाचं जर कंटाळा आला असेल पण काहीतरी छान लाईट असं खायचं आहे तेव्हा तुम्ही नक्कीच ही रेसिपी करू शकता. चवीला खूप जास्त अप्रतिम होते, करायला खूप सोपी आहे, व्हिडिओ पाहताच करायला घ्याल अशीच आहे. पहा, इथे मी आज पांढऱ्या वाटाण्यांपासून तुम्हाला आमटी दाखवणार आहे. एकदा तुम्ही व्हिडिओ पाहिला ना तर खात्रीने सांगते, तुम्ही नेहमी अशा पद्धतीने ही आमटी कराल. पांढरे वाटाणे मी आधी भिजत ठेवले होते, त्यानंतरनं चार शिट्ट्या करून थोडंसं हळद आणि मीठ घालून शिजवून घेतलेले आहेत. आता इथे एक छोटंसं वाटण तयार करूया. सगळ्यात आधी अद्रक, त्यानंतरनं खोबरं आणि दहा बारा लसणाच्या पाकळ्या यामध्ये घालून घ्यायच्या आणि आता हे मिक्सरला छान असं वाटून घ्यायचं. पाणी न घालताच आपल्याला हे वाटण वाटून घ्यायचे. तर पहा, अशा पद्धतीने मी इथे हे वाटण छान असं वाटून घेतलेलं आहे. आता एका कढईमध्ये तेल घालायचं, तेलामध्ये मोहरी घालायची, मोहरी छान तडतडून द्यायची. त्यानंतरनं यामध्ये जिरं घालायचं, जिरंसुद्धा छान फुललं गेलं की कढीपत्त्याची पानं घालायची. कढीपत्त्यामुळे आपल्या या आमटीला खूप छान चव येते. सोबतच फोडणीमध्ये हिंगसुद्धा आपल्याला घालून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये अगदी बारीक कट केलेला एक लहान कांदा घालून घेतला. तर पहा, इथे कांदा घालून आपल्याला हा कांदा तेलावरती छान परतवून घ्यायचा आहे. ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला हा कांदा परतायचा आहे, म्हणजे मग कांदा दाताखाली आला की तो टसटस करणार नाही. तर पहा, अशा पद्धतीने मी इथे हा कांदा जरा ट्रान्सपरंट होईपर्यंत परतवून घेतला. त्यानंतरनं यामध्ये टोमॅटो घालूया. एक लहान टोमॅटो मी इथे बारीक कट करून घेतला आहे, तो घालून घेतला. आता पुन्हा आपण हे सर्व छान असं परतवून घेऊ. गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे, मीडियम फ्लेमवरच आपल्याला ही आमटी करून घ्यायची आहे. बरं, इथे मी वाटाण्याची आमटी करते, पण तुम्ही वाटाण्याऐवजी जर तुमच्याकडे काळे वाटाणे असतात ना ते असतील तर त्याचीसुद्धा सेम पद्धतीने आमटी करू शकता, किंवा मग कोणत्याही प्रकारची डाळ असू द्या ती शिजवून घ्या आणि सेम या पद्धतीने फोडणी द्या, तरीसुद्धा तीसुद्धा आमटी छानच होईल. मसूरच्या डाळीची किंवा अख्ख्या मसूरचीसुद्धा या पद्धतीने आमटी छान होईल. वाटण टाकून मी हे सर्व छान असं परतवून घेतलं आहे. थोडी कोथिंबीर घातलेली आहे. गॅसची फ्लेम मीडियम टू लो आहे. मीडियम टू लो फ्लेमवर हे वाटणसुद्धा परतवून घ्यायचे.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवरती क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब आणि हे हाईपचे पॉईंट्स माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत. छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
वाटण छान असं तेल सुटेपर्यंत परतवून घेतलं. त्यानंतरनं यामध्ये थोडी हळद घालून घ्यायची, चवीनुसार लाल तिखट घालायचं आणि रंग छान यावा यासाठी बेडगी मिरची पावडर घालायची.
सोबतच इथे मी थोडासा गरम मसाला घालून घेतला आहे, अगदी अर्धा चमचा. आता हे सर्व आपण छान असं परतवून घेऊया. मसाले काही सेकंद तेलावरती परतवून घ्यायचे, म्हणजे कसं आपल्या आमटीला छान अशी तरी येईल आणि मसाल्यांचा जो कच्चेपणा आहे तो सुद्धा निघून जाईल. आता यामध्ये जे पांढरे वाटाणे आहेत आपले ते घालून घेऊया. वाटाणे शिजताना मी थोडीशी हळद आणि मीठ घातलं होतं. हळद घातल्यामुळे वाटाण्यांचा कलर इथे तुम्हाला पिवळसर असा दिसत असेल. पाणीपुरीसाठी आपण जे वाटाणे वापरतो ना तेच वाटाणे इथे वापरलेले आहेत. बरं, काही वाटाणे लवकर शिजतात, काही वाटाणे लवकर शिजत नाहीत. हे वाटाणे लवकर शिजतात त्यामुळे मी चारच शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. पण जर वाटाणा लवकर शिजत नसेल तर तुम्ही त्याला शिजायला घालताना अगदी किंचित सोडासुद्धा यामध्ये वापरू शकता. आता गरजेनुसार कोमट पाणी घालून घ्यायचं आणि चवीनुसार मीठ घालायचं. हे सर्व छान मिक्स करून घेऊया. पहा, आपल्याला ही आमटी कमीत कमी चार पाच मिनटं बारीक गॅसवरती छान अशी उकळून घ्यायची आहे. असं केल्यामुळे काय होतं, आमटीला छान अशी एक दाटसरपणा येतो आणि आमटी खायलासुद्धा खूप चविष्ट लागते. वाटाण्यांमध्ये मसाल्याचा जो फ्लेवर आहे तो छान असा उतरला जातो. त्यामुळे ही आमटी कमीत कमी चार पाच मिनटं तरी आपल्याला मीडियम टू लो फ्लेमवर छान अशी होऊन द्यायची आहे. पहा, आमटी जरा दाटसर झालेली आहे आणि खूप छान लागतेसुद्धा आणि दिसायलासुद्धा छानच दिसते. यामध्ये मी थोडी कोथिंबीर घालून घेते आणि मग गॅस बंद करते. ह्या आमटीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली प्लीज मला कमेंट करून नक्कीच कळवा. नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. इथे तुम्ही वाटाण्यांऐवजी कोणताही कडधान्याचा प्रकार वापरू शकता किंवा कोणत्याही प्रकारची डाळसुद्धा वापरू शकता. अगदी झटपट आणि चविष्ट ही रेसिपी आपली तयार होते. व्हिडिओ संपूर्ण पाहिला त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय.